City News, वसा जनसेवेचा. समाजाच्या आरोग्याची काळजी करणारे पत्रकार मात्र स्वतःकडे कायम दुर्लक्ष करत असतात. वाढलेली स्पर्धा असो किंवा धावपळीच्या आयुष्यात आरोग्यविषयक समस्या वाढतात. त्यामुळे पत्रकारांच्या आरोग्यविषयक गरजा लक्षात घेता व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून सेवा कार्याचा हा यज्ञ तेवत ठेवणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांनी सांगितलं आहे. बुलढाणा येथील पत्रकार भवन परिसरात देशातील पत्रकारांची सर्वात मोठी संघटना असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आज चार जानेवारी रोजी तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आलंय. सकाळी नऊच्या ठोक्याला आरोग्य शिबिर सुरू झाले. रक्त तपासणी, शुगर, बीपी, हृदयविकाराच्या संदर्भातील तपासण्या यामध्ये करण्यात आल्या. तब्बल ऐंशीपेक्षा अधिक पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून औषधोपचार सुचवले. यानंतरही तीन दिवस नेत्ररोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनात पुन्हा एकदा पुढील उपचार केले जाणार आहेत. त्याची तारीख देखील लवकरच घोषित होईल. आज पार पडलेल्या शिबिरामध्ये जिल्हा रुग्णालयाच्या चमूसह खासगी वैद्यकीय तज्ज्ञांनी देखील सेवा दिली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या मार्गदर्शनामध्ये doctor Ashish Lokhande, doctor Wasim Chaudhari, doctor Manisha Chavan, doctor Virendra Katkar, doctor Anup Ingale, Shri Shrivastava, Dnyaneshwar Mule, Lakhan Sarkate, Siddharth Jadhav, Abhijit Rajput, Jaydeep Dupte, Haridas Ambhore, Ravindra Gavai, A Chavan, Shrimati Kavita Kiroche, Shaikh Akhil, Jitu Yamle आणि श्री मंगेश दलाल यांच्यासह सहकाऱ्यांनी आपली सेवा या शिबिरामध्ये दिली. यावेळी नेत्ररोग तज्ज्ञ doctor Rahul Bahekar, cardiologist doctor Nitin Sonune यांनी देखील भेट दिली. City news Buldhana.
काय कार्यक्रम? आज पत्रकारांची जी आरोग्य तपासणी झाली, यामागे अ, नेमकी व्हॉइस ऑफ मीडियाची भूमिका काय आहे आणि कार्यक्रमाला किती यश लाभलं?
सहा जानेवारी पत्रकार दिन म्हणून आपण सर्व पत्रकार साजरा करतो आणि पत्रकार आयुष्यभर दुसऱ्याच्याच आयुष्याची चिंता करत असतो, परंतु स्वतःच्या आयुष्याची तो कधी चिंता करत नाही किंवा कुटुंबियाची करत नाही. आणि नेमकी ही बाब हेरून व्हॉइस ऑफ मीडियाने आज सर्व पत्रकारांच्या शहरातील क- कौटुंबिक आरोग्य तपासणीचा निर्णय घेतला होता आणि त्या दृष्टीने आज जवळपास पंधरा डॉक्टर लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि ऐंशी पत्रकारांनी या आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. अनेकांनी ब्लड प्रेशर, शुगर, अ, थायरॉईड त्यासारख्या अनेक ज्या काही बाबी होत्या त्यांच्यावर आपण आज इथे तपासण्या केल्या. अनेक लोकांनी याचा फायदा घेतला आणि खऱ्या अर्थाने पत्रकारांना जी गरज आहे स्वतःच्या स्वास्थ्याची, तर ते दर सहा महिन्याने व्हॉइस ऑफ मीडिया असे आरोग्याचे शिबिर पत्रकारांसाठी आयोजित करणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण पत्रकारांच्या आरोग्याची आणि त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेण्याचं त्यासाठी हा आपण कॅम्प आयोजित केला होता.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.